इतिहासामध्ये अनेक स्त्रिया झाल्या ग अहिल्यामाय, अनेक स्त्रिया झाल्या, इथून पुढे सुद्धा होत राहतील अहिल्यामाय, परंतु तुझ्यासारखी एक न्याय प्रेरणी अहिल्याबाई इथून माग झाली नाही आणि इथून पुढे सुद्धा होऊ शकत नाही अहिल्यामाय, होऊ शकत नाही ए अहिल्यामाय. हिला झालेला त्रास आणि मला झालेला त्रास हा सारखा असावा अशी ज्यांच्या मनामध्ये भावना आली आणि तिला झालेलं दुःख आणि मला झालेलं दुःख हे सारखं असावं, मग तिचा त्रास मला झाला तरी चालेल, तिचं दुःख मला झालं तरी चालेल, अशी भूमिका निभावणाऱ्या न्यायप्रेराणी अहिल्याबाई होळकर एका गाईला न्याय देण्याकरता त्या आईनं आपलं बछड मारण्याचा प्रयत्न केला. एका तुम्ही इंदोरला कधी गेला असताल, इंदोरला एक आढा बाजार म्हणून प्रसिद्ध ठिकाण आहे. गेलात का कधी इंदोरला? कधी गेलात ना नक्की तिथे जाऊन पहा. तिथं न्यायप्रेरणी अहिल्याबाईंची सत्ता आहे. त्या ठिकाणी अहिल्याबाई ह्या राणी आहेत आणि त्या आढा बाजारामध्ये एक भला मोठा असा घंटा आहे आणि जो कोणी त्या घंट्यापाशी जाईल तो घंटा नाद करेल, त्याला न्याय देण्याकरता माझ्या न्यायप्रेराने अहिल्याबाई होळकर सिंहासनावरती हजीर होत त्या मंडळी. आणि एकदा इंदोरला घडलं असं गड्या, त्या आढा बाजारामध्ये एक गाईचं बछड एका रथाखाली चिरडलं गेलं. रथाखाली बछड चिरडलं गेलं मायबाप, त्या गाईला दुःख झालं. 5-6 दिवसाचं बछड माझं बछड त्या रथाखाली चिरडलं गेलं. त्या आईला, त्या गाईला वेदना झाल्या, त्या माईला दुःख झालं. आणि त्या गाईला माहिती होतं की ज्या ज्या वेळेस एखाद्यावरती अन्याय होईल ना तो तो व्यक्ती अहिल्याबाईकडे जातो, त्या ठिकाणी तो घंटा वाजवतो आणि घंटा नाद केल्याबरोबर माझी अहिल्याबाई होळकर त्या ठिकाणी न्याय देण्याकरता हजर होतात.
मग सगळे जातात, मग मी का जाऊ नये? माझं माझं बछड 4-5 दिवसांचं होतं हो, आणि माझं बछड चिरडलं गेलं. आणि ती गाय न्याय मागण्याकरता त्या आढा बाजारामध्ये जाते. तो भला मोठा घंटा, ती गाई त्या घंटाचा नाद करते, घना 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 घंटा नाद करते. आणि घंटाचा आवाज ऐकल्याबरोबर न्यायप्रिय राणी अहिल्याबाई होळकर सिंहासनावरती न्याय देण्याकरता येतात. घडलेला वृत्तांत देण्यात घेतात की ह्या गाईचं बछड रथाखाली चिरडलं गेलं म्हणून हिला दुःख झालं, हिला वेदना झाल्या, हिचं बाळ चिरडलं गेलं म्हणून न्याय मागण्याकरता आली. अरे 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 अरे, सुनावली शिक्षा, सुनावली गेली शिक्षा. ज्या कोणी नराधमानं हे कृत्य केलं असेल ना, त्याला भर रस्त्यामध्ये आडवा झोपवा आणि भर वेगाने रथ आणा आणि चिरडून टाका. सुनावली बा शिक्षा. तेवढ्यात प्रधान धावत आला. राणी साहेब, राणी साहेब, राणी साहेब, काय झालं? राणी साहेब, अहो ज्यांना तुम्ही शिक्षा दिली ना राणी साहेब, अहो अहो ते दुसरं तिसरं कोणी नसून तुमचं लेकरू आहे, तुमचा मुलगा आहे राणी साहेब, तुमचा मुलगा आहे. अरे ऐका, अहिल्याबाई होळकरांच्या मुलानं गाईचं वासरू रथाखाली चिरडलं होतं माय बाप. आता शिक्षा सुनावली होती. शिक्षा ते शिक्षा सगळ्यांकरता सारखी असावी. सांगितलं अहिल्याबाईनं, माझा का बच्चा, माझा का मुलगा असा ना, झोपवा त्याला रस्त्यामध्ये आडवा आणि आणा भरदार वेगाने रथ आणि चिरडून टाका. दिली बा शिक्षा. आता समजलं होतं अहिल्याबाईच्या लेकराला, आता शिक्षा सुनावली गेली, आता आता आपल्याला जावं लागणार आहे. शिक्षा सुनावली. अरे बसवला सारथी, बसवला सारथी रथामध्ये, असे बलाढ्य सारथी बसवले. परंतु मायबाप जिवंत माणसाच्या अंगावरून रथ न्यायचा कोणाचं धाडस होईना. अतिशय बलाढ्य शास्त्री सारथी बसवले गेले. बुद्धिमान होते, ताकदवान होते, अरे धाडसी होते. अरे त्यांचं काळीज म्हणजे हे दगडासारखं त्यांचं हृदय होतं. परंतु तेही सारथी काय करायचे, भरधार वेगाने रथ आणायचे आणि त्या मुलापाशी गेल्यावरती रथ थांबला जायचा. का? तर जिवंत माणसाच्या अंगावरून रथ नेण्याचं कोणाचं धाडसच होत नव्हतं. आता काय करायचं, काय करायचं? एका गाईला न्याय मिळाला पाहिजे. अरे माझ्या अहिल्याबाई होळकरांना काय केलं? माझ्या अहिल्याबाई होळकर सिंहासनावरून खाली उतरल्या, रथामध्ये चढल्या, लगाम हाती घेतला, असूड हातामध्ये घेतला आणि भरधार वेगाने रथ आणला. पोरगं रस्त्यामध्ये आडवं झोपवलंय. अरे अरे आतापर्यंत तुम्ही आम्ही ऐकलं होतं, अरे आतापर्यंत तुम्ही आम्ही आई अशी ऐकली होती की एखाद्या आईने एका मुलावरती प्रेम करावं, ही आई तुम्ही आम्ही ऐकली होती ना, ऐकली होती ना? हो हो हो, ऐकली होती. नवे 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 ऐका ना. अरे एखाद्या आईनं आपल्या मुलासाठी डोळा द्यावा, ही आई आपण तुम्ही आम्ही ऐकली होती, ऐकली होती ना? बोला ना, ऐकली होती ना? अरे नव्हे नवे एका आईनं आपल्या मुलासाठी आपलं काळीज काढून द्यावं, ही आई आपण ऐकली होती. परंतु एक आई एका गायला न्याय देण्याकरता, एका गायला न्याय मिळण्याकरता स्वतःच लेकरू चिरडण्याकरता निघाली आहे, चिरडण्याकरता निघाली आहे, स्वतः सारथी झाली आहे. हे दृश्य कोणी पाहू नका. अख्खा आढा बाजार सुन्न झाला. हे चित्र विचित्र पाहिलं कोणी तयार नाही. अरे हे चित्र विचित्र नाही, ही विचित्र घटना आहे. डोळे बंद करा, डोळे बंद करा. अख्खा आडा बाजार सुन्न झाला. अरे माता माऊल्या तर रडू लागल्या. अरे माता माऊल्यांच्या डोळ्यात पाणी येऊ लागलं, अश्रूंच्या धारा माता माऊलींच्या डोळ्याला लागल्या. आढा बाजार सुन्न झाला. अरे डोळे झाका, हे चित्र विचित्र कोणी पाहू नका. एक आई आपल्या मुलाला चिरडण्यासाठी सारथी झालीये. आता आता अहिल्याबाई होळकर रथामध्ये बसलेत. भरधार वेगाने रथ येतोय, भरधार वेगाने रथ आलाय आणि भरधार वेगाने रथ येतोय. ऐका, अख्खा आडा बाजार सुन्न होता, परंतु जिचं वासरू चिरडलं गेलं होतं ना ती गाय, ती आईचं मात्र डोळे उघडे होतं, त्या मुख्य जनावराचं मात्र डोळे उघडे होते. भरधार वेगाने अहिल्याबाईचा रथ आलाय मायबाप, भरधार वेगाने रथ आलाय. अरे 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 त्या लेकराला चिरडणार. तेवढ्यात गायीनं हंबरडा फोडला, गाय धावत आली, त्या लेकराला आपल्या चारही पायाच्या मध्ये घेतलं आणि सांगितलं, अहिल्या माय, ए अहिल्या माय, अगं अगं नको ग, नको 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 ग, ए अहिल्या माय, अगं लेकरू गेल्याचं काय दुःख असतं अहिल्या माय, हे मला विचार ग अहिल्या माय, मला विचार ग.
अगं अगं माझं 4-5 दिवसाचंच लेकरू होतं ग अहिल्या माय, 4-5 दिवसाचंच लेकरू होतं ग अहिल्या माय, पण ते रथाखाली चिरडले गेले. ए अहिल्या माय, नको गं तू तुझ्या लेकराला मारू अहिल्या माय. त्या वेदना, ते दुःख मला विचार ग अहिल्या माय, ते दुःख तुला होईला नको ग अहिल्या माय, तुला होईला नको ए अहिल्या माय. अगं अगं इतिहासामध्ये अनेक स्त्रिया झाल्या ग अहिल्या माय, अनेक स्त्रिया झाल्या, इथून पुढे सुद्धा होत राहतील अहिल्या माय, परंतु तुझ्यासारखी एक न्याय प्रेरणी अहिल्याबाई इथून माघ झाली नाही आणि इथून पुढे सुद्धा होऊ शकत नाही अहिल्या माय, होऊ शकत नाही ए अहिल्या माय. नको गं तू तुझ्या लेकराला मारू, नको मारू. अरे अहिल्या माय रथातून खाली उतरल्या, त्या गाईचं दर्शन घेतलं. मायबाप, लेकरू गेल्याचं दुःख त्या गाईच्या चेहऱ्यावरती दिसत होतं. शब्द तर फुटत नव्हते हो मायबाप, फुटत नव्हते शब्द, त्या मुख्य जनावरचे शब्द फुटत नव्हते, परंतु लेकरू गेल्याचं दुःख ह्या माता माऊलीला विचारा ना, ह्या आबाळाच्या खाली असलेल्या ह्या आयांना विचारा, लेकरू गेल्याचं काय दुःख असतं मायबाप, लेकरू गेल्याचं काय दुःख असतं. अरे सांगू, कधी एखाद्या आईचं तरण बांड मुलगा जाऊ नये मायबाप, किंवा जर मूल जर लहान असेल ना गड्या, मूल जर लहान असेल ना गड्या, तर त्या मुलाची आई जाऊ नये हो, आई जाऊ नये गड्या. आज या परिवारातून एक आईचं महत्व हिरावून निघून गेले मायबाप. अरे अरे चार देव आहेत. पहिला देव म्हणजे चंद्र, दुसरा देव म्हणजे सूर्य, आणि ऐकणा दोन तर देव असे आहेत ना मायबाप की अरे अरे ते पापाला सुद्धा दिसतात मायबाप आणि पुण्यवानाला सुद्धा दिसतात हो, पुण्यवानाला सुद्धा दिसतात. अरे पहिला देव म्हणजे माझी आई आहे आणि दुसरा देव म्हणजे माझा बाप आहे. बस बस दादा. अरे तुम्ही कुठलं तीर्थक्षेत्र करू नका, कुठला कपाळाला गंध लावू नका, गळ्यामध्ये माळा घालू नका. अरे जर तुम्हाला कमी कष्टामध्ये जास्त प्राप्ती करायची असेल ना गड्या, तर फक्त फक्त आणि फक्त त्या मायबापाची सेवा करा. तुम्हाला कमी कष्टामध्ये जास्त प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही गड्या, जास्त प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. अरे जोपर्यंत मायबाप आहेत ना रे तोपर्यंत आम्हाला आपल्याला त्यांची किंमत नाहीये गड्या. परंतु सांगू, एकदा एकदा का या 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 काळाच्या पडद्याच्या आड जन्म देणारी आई आणि जन्म देणारा बाप जर निघून गेला ना गड्या, अरे किती केलं ना. ए आई, ए my, ओ बाबा, अहो अहो या ना, तुमच्या लेकरासाठी या ना, एकदा या, एकदा या. अहो नाही करमत हो तुमच्या लेकराला. येईल का हो ती आई, येईल का? हे माता माऊली सांगा ना, येईल का ती आई? अरे विचारा ह्या माता माऊल्यांना. ए माता माऊली सांगा तुम्ही मला, गेला होता का दिवाळीच्या सणाला माता माऊली? हो गेला होता का? अरे ती माता माऊली मला सांगेल, अगं तायडे, अगं ज्या माहेरात आमचे आई वडीलच राहिले नाहीत ग तायडे, अगं त्या ठिकाणी कसलं आगं आमच्या दिवाळीचा सण तायडे, आणि कसलं झालं आमचं माहेर पण तायडे. अरे ज्या दिवशी माहेरातले माय बाप निघून जातात ना, त्या दिवशी त्या लेकीचं माहेर पण निघून जातं, माय बाप माहेर पण निघून जातं. अरे अरे त्या लेकीनं आपल्या माहेरामध्ये जावं आणि त्या लेकीच्या भावाचा मुलगा कुठेतरी ओट्यावरती खेळत असावा आणि जसं का त्यानं आपल्या आत्याला पाहिलं ना, तसं तसं ते लेकरू पळत पळत जातं आणि आपल्या आईला म्हणतं, आजी, ए ए आजी, ते बघ ते बघ ते बघ ते बघ, आत्या आली बघ आत्या. अरे असं म्हटल्यानंतर 75 वर्षाची म्हातारी असू दे माय बाप, अरे टणकन उभी राहते, हातामध्ये काठी घेते, दन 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 करीत दरवाजापर्यंत येते, आपल्या लेकराच्या तोंडावरनं हात फिरवते, आपल्या मुलीला म्हणते, माय लय दिवसातून आलीस ग माझी माय, लय दिवसातून आलीस बाळा ग, अगं अगं बरं आहे ना व बाळा, बरं आहे ना व, अगं एवढ्या दिवसातून पाहिलं ग बाळा तुला, लय बरं वाटलं ग, या जीवाला लय बरं वाटलं, अगं तुला पाहून लय बरं वाटलं ग ताई, लय बरं वाटलं. ए ताई अगं बरी आहे ना बघ तू, बरी आहे ना बघ. अरे किती किती प्रेम करावं आईनं आपल्या मुलीवरती आणि किती किती प्रेम करावं त्या मुलीनं आपल्या आईवरती. अरे ऐका ना, अरे ऐका ना, त्या मुलींना शाळेतून घरी यावं, दप्तर टाकावून कुठेतरी खेळण्यासाठी बागडण्यासाठी निघूनही जावं आणि आईनं यावं, एक चापट लावावी आणि म्हणावं, कसं ग व्हायचं तुझं लगीन झाल्यावरती, कसं व्हायचं? आणि त्या मुलीनं राग राग झोपून घ्यावं. परंतु माय बाप, त्या आईनं स्वयंपाक करावा आणि जेवणाच्या वेळेला त्या लेकीपाशी जावं आणि त्या ताईला म्हणावं, त्या लेकीला म्हणावं, ए ताई, ए बाळा, ए वेडाबाय, अग ए ताई, अगं माता माऊलीचा कुठं राग मनावरती धरतात का ग बाळा? आणि अगं मांजराचे दात पिल्लाला लागतात का ग ताई? मांजराचे दात पिल्लाला लागतात का? एवढं बरं हो ताई, दोन घास माझ्या हातानं खाऊन घे बरं बा, दोन घास खाऊन घे.
आणि त्या ठिकाणी मायबाप ती आई आपल्या हातानं आपल्या लेकीला दोन घास भरवत असते. अरे तुम्हाला ना लांबचं उदाहरण देऊन जाणार नाही माता माऊली, सांगू खरं सांगू, जेव्हा मी 9वी 10वीमध्ये होते ना, ए माता माऊली हो ऐका ना, जेव्हा मी 9वी 10वीमध्ये होते ना ग, तेव्हा मी शाळेतनं लवकर आली ना की लवकर झोपी जायची गड्या. परंतु ना माझ्या आईनं ना मला कधीही उपाशी झोपू दिलं नाही गड्या, कधीही उपाशी झोपू दिलं नाही. अरे स्वतःच्या मांडीवरती घ्यायची, दोन का होईना घास स्वतःच्या हातानं मला भरवायची, मगच मला झोपी लावायची गड्या. अरे आई काय असते आई, आम्ही रोज सांगतो. अरे रात्री अपरात्री कितीही वाजता घरी जाऊ द्या, जोपर्यंत मी जात नव्हते ना तोपर्यंत ती आई झोपलेली नसायची. जेव्हा मी जाईल ना तेव्हा ती माझी माय मला विचारायची, ताई ग अगं जाताना काही खाऊन गेली नव्हतीस, आता तरी दोन घास खाऊन घे. मायबाप जेव्हा जेव्हा कार्यक्रमाला जात होते ना तेव्हा तेव्हा बाहेरचं कधीही काही खात नव्हते मायबाप, परंतु घरी आल्या आल्या त्या आईच्या हातचे दोन घास खाल्लं ना की पोट भरायचं. अरे अरे तुम्ही कितीही सुगरण असा, तुम्ही कितीही सुगरण असू द्या, परंतु सांगू माता माऊली, हे सांगू माता माऊली हो सांगू, अगं आज जेव्हा जेव्हा मी माझ्या माहेरामध्ये जाते ना ग, जेव्हा जेव्हा मी माझ्या माहेरामध्ये जाते ना तेव्हा तेव्हा पहिलं त्या दरवाजाच्या बाहेर चप्पल काढते आणि त्या आईचं टोपलं उचकटाय जाते बरं. त्या आईच्या हातचे दोन घास पहिले खाते, मग माझं पोट भरतं गड्या. अरे काय असते आई. अरे अरे आज त्या मुलींना विसरा, त्यांची आई आज या माहेरामधून निघून गेली आहे. अरे ती मुलगी जेव्हा जेव्हा येते ना आपल्या माहेरामध्ये, अरे जेव्हा जेव्हा येते ना ती मुलगी तेव्हा तेव्हा आपल्या आईच्या मांडीवरती डोकं ठेवत असते. आणि जेवढं काही आपलं दुःख असेल ना, जेवढं काही आपल्या वेदना असतील ना, आपलं सुख असेल दुःख असेल, तेवढं ती मुलगी आपल्या आईपाशी मन मोकळं करत असते. हो, आपल्या आईपाशी मन मोकळं करत असते. अहो कोण असतं हो त्या सासरमध्ये तिचं, कोण असतं? परंतु जेव्हा जेव्हा माहेरामध्ये येईल ना तिची एकच हक्काची जागा असते, हो एकच हक्काची जागा असते, ती म्हणजे आई. आणि बघा ना मायबाप, आज त्या परमेश्वरानं, आज त्या भगवंतानं त्या मुलींची आई घेऊन गेला होतो, देव घेऊन गेला. आज ही माता माऊली आज या माहेरामध्ये आली आहे. आज एक वर्ष झालं मायबाप त्या माता माऊलींना जेव्हा जेव्हा ह्या माहेरामध्ये आल्या असतील ना तेव्हा तेव्हा त्यांना चावून लागत असेल की हा हा इकडून माझी आई आवाज देईल, तिकडून माझी आई आवाज देईल, अशी त्यांना चाहूल लागत असेल. आत्ताच मला जवळ घेईल, अशी चाहूल त्या माई माऊलीला लागत असेल हो. अहो किती किती प्रेम करते ती आई आपल्या मुलीवरती आणि किती किती प्रेम करते ती मुलगी आपल्या आईवरती माई बाप. अरे 9 महिने 9 दिवस त्या आईनं तुम्हा मला उदरामध्ये वागवावं, तुम्हा मला जन्म द्यावा, त्या माईबापाचे तुमच्या आमच्यावरती उपकार आहेत गड्या, त्या माईबापाचे तुमच्या आमच्यावरती उपकार आहेत. जन्म दिला आईने मला.